नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ता आपण आहे शेवते या गावामध्ये, पंढरपूर तालुका, सोलापूर जिल्हा. या शेवते गावामध्ये आपले अमोल कोळवले म्हणून शेतकरी मित्र आहेत. त्यांनी एक दीड एकराचा केळीचा प्लॉट फुलवलेला आहे आपल्या S C T वैदिक तंत्रज्ञानावर. तर त्याची यशोगाथा आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. नमस्कार सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार सर. माझे नाव अमोल विष्णू कोळवले, मुक्काम पोस्ट शेवते, तालुका पंढरपूर.
हम्म. ओके, तर आपलं ही किती क्षेत्र आहे साधारण?
दीड एकर क्षेत्र आहे.
दीड एकर. आणि ह्याच्यामध्ये किती रोपं बसवलेत?
अठराशे रोपं बसवलेली आहेत.
अठराशे. तर ह्याचं अंतर किती आहे वगैरे?
अंतर सात बाय पाच वर लावलेले आहे. पट्ट्यामधलं अंतर सात फूट, दोन्ही झाडामधलं पाच फूट.
ओके. तर साधारण ही लागवड कधी केली तुम्ही?
अठरा जूनला.
अठरा जूनला.
हां,
साधारण आता किती दिवस झाले?
आता येणाऱ्या अठरा तारखेला दहा महिने होतील.
दहा महिने.
हम्म.
म्हणजे साधारण ही तुमचा आता दहा महिन्याचा प्लॉट आहे.
दहा महिन्याचा प्लॉट.
तर दहा महिन्याच्या प्लॉटमध्ये साधारण तुमची जी केळीमध्ये जी येण आहे ती कधी चालू झाली? किती लावल्यापासून किती महिने चालू झाली?
येन रोप लावल्यापासून येन सहा महिन्यांनी चालू झाली केळीच्या रोपात.
सहा महिन्यांनी चालू झाली. ओके.
सहा महिने.
आता हा जी प्लॉट आहे तुमचा एक पंधरा दिवसात हार्वेस्टिंगला आलेला प्लॉट आहे.
हो, पंधरा दिवसात आलेला आहे.
तर तर साधारण तुम्ही ह्याला कसं व्यवस्थापन केलंय आणि काय नियोजन केलेलं आहे?
हे जे आपण काय केलं तर रोपं आल्यापासून एक पंधरा दिवस आपल्या वातावरणात हार्डलिंगला ठेवलेली रोपं.
ओके.
रोपं हार्डलिंगला ठेवल्यावरती त्याला काय केलं, जाग्याला सावलीमध्ये स्प्रे मारलं, म्हणजे कीटकनाशक असू द्या, बुरशीनाशकचा ह्याचा स्प्रे दिलता.
हम्म हम्म म्हणजे फंगी किलर, पेस्ट फायटर.
हा, पेंगी किलर आणि पेस्ट फायटरचा स्प्रे दिलेला सुरुवातीला जाग्यामध्ये सावलीला असताना त्यावेळेस.
हम्म हम्म हम्म
आणि नंतर रोपं लावताना काय केलं आपण, बेडवरती रोपं लागवड केली.
हम्म
ह्याला सात बाय पाच अंतरावर सगळं मार्किंग करून घेतलं आणि बेड सोडलं.
हम्म
आणि डबल लेटर रोपं लावतानाच डबल लेटर केलेली ही दिसते ती.
म्हणजे पाण्याची व्यवस्था एकदम नियोजनबद्ध केलेलं आहे.
हा, आणि रोपं लावताना सायंकाळी चारच्या आसपास करून घेतलेली.
हम्म ओके. म्हणजे तुम्ही सांगत होता मगाशी की तुम्ही बेड सोडले, बेडवर आपले S C T वैदिकचा बेसल डोस दिला आणि आपलं रोप लावले.
बेस्ट डोस दिला तो. रोपं लावून घेतली.
ओके
रोपं लावून घेतली की रोपं लावले की दुसऱ्या दिवशी सॉईल चार्जर, गुळ आणि मायक्रो चार्जर हे जे ड्रिंचिंग केली, प्रति रोपाला तीनशे मिली ड्रिंचिंग करून घेतली.
ओके. हां.
रोप लावली चार वाजता लावली, दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता ड्रिंचिंग करून घेतली.
हम्म काय तुम्हाला फरक जाणवला त्याचा?
त्यामुळे रोप आपल्या तुटाळीचं प्रमाण कमी नाही. अठराशे रोपामध्ये मला वाटतं एक तीस ते चाळीस रोपं तुटाळ झाली. म्हणजे कुठं लावताना पण काय प्रॉब्लेम आलेले हे शंभर टक्के रोपं सक्सेस झाली आपली.
म्हणजे हा हा म्हणजे शंभर टक्के रोप.
आणि नंतर तिथून वातावरण पण बदललं, पाऊस चालू झाला एक दहा आठ दहा दिवसांनी.
ओके ओके. ते तर बऱ्याच लोकांना पावसाळ्यात करपा वगैरे येतो, तुमचा काय अनुभव आहे?
आपण रोप लावताना काय केलं तर कृषी अमृतचा थोडा थोडा डोस दिलता. SCT वैदिक तंत्रज्ञान वापरलं, बेसल डोस आहे आर एन पी एचचा रोप लावायच्या ठिकाणी थोडा दिलता सुरुवातीला.
हम्म हम्म बर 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 म्हणजे त्याच्यामुळं तुम्हाला
एकरी आपण तीन तीन किलो सांगतो एकरी वापरायला, मी सुरुवातीला कमी दिलता, तीन किलो चा डोस असा दीड एकरासाठी वापरला होता.
ओके ओके तर काय आहे तुम्हाला त्याचं काय अनुभव काय?
अनुभव काय म्हणजे आता रोप तुटाळ झालेला नाही, ही एक पहिला आपला प्रॉफिट फायदा झाला.
हम्म आणि आणि तुमच्या बागेमध्ये आपण बघितलं कुठेही करपा नाही वगैरे, ह्याचं काय रहस्य?
आपण ह्याला पोषणावरती काम केलं. ह्याला रोप लावल्यापासून रोप लावला की प्रत्येक महिन्याला एक एक डोस दिले, चार डोस दिले. मग पहिला डोस दिला रिंग करून बेसळ डोस दिलता अडीचशे ते तीनशे ग्रॅमचा.
ओके, म्हणजे ओके
त्या बेसळ डोस मध्ये फक्त कृषी अमृत आपण सुरुवातीला कमी वापरलं, नंतर एक एकरी वीस बॅग प्रमाणे ह्या पद्धतीने वापरलं.
ओके म्हणजे साधारण
जवळजवळ ह्याला ऐंशी बॅग कृषी अमृत आपण शेवट शेवटपर्यंत आता वापरलेले आहे.
बघा बाग आहे तुमच्या बरोबर गावात पण काही लागवडी असतील, पण काय त्यांच्यात आणि तुमच्यात काय बदल जाणवतोय?
हो आहेत की. आता त्यांचा प्लॉट मधला जर घड पाहिला तर त्यांचा चोवीस ते पंचवीस किलो पर्यंत बसेल आणि आपल्या आपला तीस ते पस्तीस किलो भरतो घड, बॉक्सला जाणार हा घड.
हम्म ओके आणि आज आपला ओके आता ओके तर आता मला सांगा की बरेच शेतकरी वादा लावण्यासाठी खूप काही खर्च करतात वगैरे, तर तुमचा काय अनुभव आहे?
आपण काय केलं, याला सुरुवातीला पोषणावरतीच लक्ष दिलं.
ओके,
बेसोड डोस चार डोस दिले त्याला, बेसोड डोस चार बेसोड डोस दिले.
म्हणजे चार बेसल डोस दिले.
केळीचं कसं पहिले चार महिने जेवढं खर्च करेल बेसोड डोस तेवढाच लागू होतो, नंतर येण चालू झाली की बेसोड डोस दिलेला पण लागू होत नाही कारण जास्त प्रमाणात.
हम्म ओके
आणि याला आपण कृषी अमृतची आणि रूट न्यूट्रीची करून स्लरी दोन वेळा ओतली.
ओके आता मला सांगा, ही जर हाईट बघितली आपण आणि ही जर वादा बघितला सर, तर ह्या वादाची लांबी बघितली आणि त्याचा जर दांडा बघितला तर आपल्याला तीन इंचीचा दांडा दिसतोय, आहे का नाही?
हो, तीन इंची पाईप सारखा एवढा दांडा जाणवते
असं इतर तुम्हाला कुठं बघायला भेटतंय का?
नाही, एवढा दांडा असा मोठा नाही कुठं
आता केमिकलचं प्लॉट आहे तुमच्या मित्राचं, त्यांचा किती दांडा आहे?
बघितलं की लहानच आहे, दोन इंची पाईप सारखा छोटासाच दांडा आहे त्यांचा आणि घड पण छोटाच पडलं त्यांचं.
छोटासा. आणि आणि पान जर बघितलं आपण एकदम जबरदस्त पान आहे आणि पानाची रुंदी जाडी एकदम जबरदस्त आहे.
होय हो, चांगली आहे.
आता ह्याचं जर आपण माती बघितली तर काय वाटतं तुम्हाला, मातीमध्ये कसा बदल जाणवतोय?
आपल्या मातीत ताकदच आलेली आहे, म्हणजे जमीन आपण मातीवरतीच काम केलेले.
हम्म हम्म हम्म
सर राम सर म्हणतात ना, मातीवर जर काम केलं तर वरती वातावरणावर काही लक्ष द्यायची गरज नाही, माती तुमची बलवान पाहिजे.
म्हणजे हा म्हणजे माती बलवान तर पीक पैलवान, बरोबर.
पीक पैलवान तर शेतकरी धनवान. आता ऑटोमॅटिक शेतकरी धनवान होतोय.
काय वाटतं एकंदरीत जर समजा ह्या घडाचं वजन जर आपण बघितलं तर किती वजन भरेल?
पस्तीस किलो भरेल, पस्तीस.
पस्तीस किलो. आणि मला सांगा की आता सरासरी जर आपण फण्यांची संख्या मापली तर किती संख्या आहे?
आपण ह्यात बारा तेरा फणे ठेवलेले आहेत ह्याच्यामध्ये.
बारा तेरा फण्या.
हा
आई बारा तेरा फण्यात ठेवून एवढी साईज होती हो इतरांना.
होते की. आपण ह्याला काय केलं, बेसळ डोस दिलाय, पोषणावरती लक्ष दिल्यामुळं.
आता तुमची झाली, पण इतर जे केमिकल वाले आहेत
इतरांचे केमिकल वाल्यांची होत नाही, केमिकल वाल्यांची होत नाही.
ती किती फाण्या ठेवते ते आणि आपण किती ठेवले ते?
ते नऊ फाण्या ठेवतात केमिकल वाल्यांचे, बारा फाण्या. आपल्यात पंधरा पडले, आपण तीन फाण्या कमी केलेत, कारण परत नंतर आणखी प्रॉब्लेम होणे म्हणून आपण तरी तीन फाण्या खालूनच्या कट केलेत,
हम्म ओके म्हणजे ओके म्हणजे बा नऊ फाण्या ठेवणाऱ्या शेतकऱ्या एवढं आपल्या बारा फाण्या झालेत, बरोबर आहे.
बारा फाण्या ठेवलेत आपण.
आणि सगळ्या जर हे जर साईज बघितली आपण आणि शायनिंग जर बघितली काय वाटत
त्यामुळे आपल्याला अवरेज वाट वाटते. फण्याखाली आपण एक्स्ट्रा ठेवल्यामुळे घड प्रत्येक पा पाच ते सहा किलोने घड प्रत्येक घड आपला वाढणार आहे,
वाढलाय. म्हणजे फाण्या भरपूर ठेवल्यावर म्हणतात की साईज होत नाही.
मग घड पण वाढ. खाली पोषण दिलं की साईज वाढ होतीच ऑटोमॅटिक.
म्हणजे ही सगळं खुडून काढलं SCT वैदिकनं.
हा
म्हणजे जर समजा बारा ठेवल्या तर तुमचं साईज होणार नाही अशी जी एक लोकांची कल्पना होती.
हा नाही नाही ती चुकीची कल्पना आहे की आता
हा हा हम्म
आता आपण जर बुंदा बघितला तर आपल्या प्लॉट मधला बुंदा बघितला तर एक बुंदा चाळीस सेंटीमीटर पासून बेचाळीस सेंटीमीटर पर्यंत आहे.
तुम्ही आता तिथं टेप लावा बरं, आता टेप तुम्ही लावलाय तर साधारण आता जर बघितलं
आता सर ही जर बुंदा बघितला ना आपल्या प्लॉटचा एकोणचाळीस चाळीस, हा प्लॉट चाळीस आहे, काही ठिकाणी बेचाळीस सेंटीमीटर पर्यंत पण बुंदा आहे.
हा जर
ही चाळीस सेंटीमीटर पर्यंतचा बुंदा आहे सध्याला याचा.
हा जर असा जर बुंदा तयार करायचा असेल तर काय केलं पाहिजे?
बुंदा चाळीस सेंटीमीटरचा म्हटलं की घड सर चाळीस किलोच निघणार.
हा म्हणजे ही ही आपल्याला कुठल्याही जर शेतकऱ्याला जर बघायचं असेल, काय शेतकरी म्हणणार काय ढगात गोळ्या मारताय, तर हिथं ही सांगतोय आज ही टेप मीटर आपण घेतलेलं आहे.
हा तरी बरोबर तिथं हा हा पस्तीस सेंटीमीटर भरला तर पस्तीस किलोचं घड निघणार.
हा आणि आता जर
बुंद्यावरती काम जर केलं म्हणजे बुंदा जेवढा मोठा तेवढा तुमचा घड मोठा पडणार, त्याची आपण गॅरंटी देणार.
हा म्हणजे म्हणजे रामसर नेहमी म्हणतात बघा, पान मोठे तर फळ मोठे, तसं केळीत बुंदा मोठा तर घड मोठा.
फळ मोठं, हा बरोबर. बुंदा मोठा तेवढा घड मोठा, घड मोठा.
जर बुंदा मोठा करायचा असेल तर काय केलं पाहिजे आपण?
बुंदा मोठा करायचा असेल तर SCT वैदिक तंत्रज्ञानाकडे वळलं पाहिजे प्रत्येक शेतकऱ्यानं, आणि पाण्याचं नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे, त्याला बेडवरती लागवड केली पाहिजे.
हा हा आता ही तुम्ही बेडवर लागवड केली आणि हे अशा दोन लेटरल चल.
दोन दोन लेटर घेतले,
आणि तुमची जर माती बघितली तर इतकी जबरदस्त भुसभुशीत माती आहे बघा ही. काय ही माती म्हणजे एकदम असं मऊ मुलायम लोण्यासारखी माती वाटते बघा ही, आहे का ना?
बरोबर. हो हो
आणि ह्याचा वास जर बघितला तर एकदम असं एकदम सुगंध वास येतोय जे
सर, आपण याला केमिकल ड्रिप मधून काहीच दिलेलं नाही, सगळं बॅक्टेरिया हे ऑर्गॅनिक सगळं देतो वैदिकच.
हा म्हणजे म्हणजे वैदिक दिलेलं आपलं, वैदिक मुळे एकदम ह्याचं असं लोण्यासारखी माती झालेली आहे.
हा
आणि आणि आता ह्याची जर पिल्लाची वाढ बघितली किंवा हे जर बघितलं आपण, ही हिरवगारपणा जास्त आहे.
हो हो हिरवागार पान आहे,
काही लोकांचं कसं राहतं एकदम करपाय आल्यासारखं, आणि ही तुम्ही पानं अजिबात काढलेली नाहीत.
करपा आल्यासारखं. काल नाही. हे टेम्परेचर काय होतं, ह्याच्यावर जर टेम्परेचर पडलं म्हणजे ऊन आलं तरी आता वाऱ्या कावदळ्याचे दिवस आहेत त्यामुळे पिचकतं, म्हणून हे काढलेलं नाही.
हा हम्म हम्म ओके. आता बघा सगळं घड बघा, कोणता जरी घड बघितला आपण तर सेम आहे. आता इकडे बघा सर, इकडचा जरी घड बघितला तर सर्रास घड तुमचं चाळीस पंचेचाळीस पस्तीसच्या खाली एक पण घड नाही.
पस्तीसच्या खाली घडच नाही आपल्या प्लॉटमध्ये.
बरोबर. तर तर इतर जे शेतकरी आहेत, केळी करणारे किंवा डाळिंब करणारे किंवा अन्य सगळे पीक, तर त्या शेतकऱ्याला काय संदेश देऊ इच्छिता?
आता शेतकऱ्यांनी प्रत्येक वेळेस करताना अगोदर अभ्यास केला पाहिजे. कोणतेही पीक असू दे, त्या पिकाचा अभ्यास करणं गरजेचं आहे.
हम्म
त्या पिकाला अन्नद्रव्य लागतात किती याचा अभ्यास करणं गरजेचं आहे.
हम्म ओके.
आणि ज्या त्या स्टेजला जे ते खत गेलं पाहिजे, म्हणजे स्लरी द्यायची जर असेल तर वेन झाल्यानंतर स्लरी दिली पाहिजे, अगोदर पण स्लरी देऊन चाललं नाही.
हम्म ओके.
याला कॅल्शियम बोरांची जर डिफिशियन्सी असेल तर त्यावेळेस त्या वेन व्हायच्या अगोदर दिलेली पाहिजे.
हा,
वेन झाल्यानंतर कॅल्शियम बोरान देऊन पण काय फायदा होत नाही त्याचा.
म्हणजे SCT वैदिक तंत्रज्ञान जर वापरलं तर ती सर्वच त्याला त्याच्यामधून पोषण होऊ शकते.
सर्व पोषण
आज
पोषण
आज जर आपण ही जर घड बघितला आणि ह्या घडाच्या फणीतलं जर केळं मापली तर साधारण एका फणीमध्ये किती केळ आहेत आपल्या?
अठ्ठावीस ते बत्तीस पर्यंत केळं आहेत सर त्या फणीमध्ये.
अठ्ठावीस ते बत्तीस बघा, एक तर बत्तीस फण आणि बत्तीस केळाची फणी असून सुद्धा साईज काय आहे हो?
त्या बत्तीस फणीचं वजन भरते तीन किलो सातशे ग्रॅम आठशे ग्रॅम पर्यंत.
तुम्ही मापलंय, तुम्ही मला अनुभव सांगत होता, तरी एका फणीचं अंतर वजन किती मापलं झालं तुमच्या?
हो माजलं ते तीन किलो आठशे ग्रॅम पर्यंत गेलं.
तीन किलो आठशे ग्रॅम.
हा,
आणि तुमच्या दांड्याच किती भरलं?
दांड्याचं वजन भरलं बत्तीसशे ग्रॅम, बत्तीसशे ग्रॅम.
बत्तीसशे ग्रॅम. ओके.
आता व्यापारी आठ टक्केच दांडा पकडतात, दांडा ऑलरेडी गाडा दहा टक्केच भरतो.
हम्म
म्हणजे समजा पस्तीस किलोचा घड जर भरला तरी दांड्याचं वजन साडेतीन किलो भरणारच.
हम्म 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 म्हणजे आता इतर जे शेतकरी खूप मच्छरला किंवा चिलिंगला त्रासतात त्या शेतकऱ्यांना काय एक संधी देऊ इच्छिता?
हम्म त्यांनी सुरुवातीला चिलिंगचा प्रॉब्लेम असले बेडवर लागवड केली पाहिजे, पाणी व्यवस्थापनावर लक्ष पाहिजे.
हम्म
केळीची लागवड करायची म्हणजे बेडवर लागवड करून डबल लॅटरल सुरुवातीला केलेली पाहिजे. लोक डबल लॅटरल कधी करतात शेतकरी? केळी बांधायच्या टायमाला. केळी बांधायचीच नाही.
हम्म
केळी जर लावायची म्हणजे केळीत पुन्हा ट्रॅक्टर प्रकार करायचा नाही, बांधलेली नाही, लावतानाच बेडवर लावलेली
म्हणजे तुम्ही ही केळी बिलकुल बांधलेली नाही. ओके, कारण की रामसर नेहमी सांगतात की आपल्याला अंतर्गत मशागत करायची काही गरज नाही, मग तुम्ही ती मुळी तोडलेली नाही.
करायची नाही, मुळी तोडायची नाही, तोडलेली नाही मुळी.
बरोबर. काय
आणि आता आपल्या पट्ट्यात बैल तर मध्ये वाळलेलं अंतर आहे, फक्त बेडच वाढलाय आपला.
हा, म्हणजे तुम्ही सर्वात जास्त खर्च तुमचा पोषणावर केलाय, मशागती झिरो खर्च केलेला आहे
बेडमध्येच तेवढं जेवढं लागतं तेवढंच पाणी द्यायचं. हा, पोषणावरती खर्च केलेला आहे. हा, आता सर
केलेला आहे
आता सर हा घड एवढा मोठा आहे तर आपण ह्या घडला काय बांधलेलं सुद्धा काय म्हणजे जे वाकलेत घड तेवढला बांधले तरी खूट सरळ आहे, काय अजून काय प्रॉब्लेम नाही.
हा, म्हणजे ह्याच्यातच.
एवढं वारं आलं तरी काय प्रॉब्लेम नाही, एक खूट पडलेलं नाही कुठं.
हा, आता काल एवढं मोठं वादळ आलतं, तुमच्या परिसरात किती जण आहे बागा पडल्यावर?
आमच्यापासून एक बोशी गाव आहे, बोशी गावात जरा भरपूर वारं झालं, तिथं बरंच नुकसान झालं खूप खूप.
हा, खूप म्हणजे. आणि पण आपल्याकडे काय झालं
काय नाही, कारण आपण डबल लेटल केले, पाण्याचे योग्य व्यवस्थापन केले, मुळे ऍक्टिव्ह झालेले.
म्हणजे त्यामुळं सगळीकडे मुळ्या आणि आपल्या मुळ्यांना चांगलं खाद्य मिळाल्यामुळं मुळ्याने आपल्या जमिनीला एकदम घट्ट पकडून धरलेलं आहे.
हम्म घट्ट पकडून.
आणि आज जर बघितलं साधारण इतर लोकांची हाईट आणि आपली हाईट काय झालेली आहे
आपल्यात हाईट जास्त, हाईट जास्त, इतर आमच्या प्लॉटपेक्षा हाईट जास्त आहे.
आणि ह्याची व्हरायटी सांगितली नाही तुम्ही.
हे प्लॉट राजन शाईन कंपनीचा आहे सर.
ओके.
आपल्याला जैनचा प्लॉट लावायचा होता, पण जैनची काय रोपं भेटत नव्हती, मग राजन शाईनची प्लॉटची आपण निवड केली.
हा. ओके. असा राजन शाईन व्हरायटीचा प्लॉट होतो का हो असा?
बरेच व्यापारी साहेब लोक येऊन जातात, असा प्लॉट आम्ही कोणी बघितला नाही. सगळे म्हणतात हे जैनच्या प्लॉटपेक्षा क्वालिटी चांगली आलेली आहे.
बरोबर.
हा, राज
म्हणजे सगळे ह्याला जैनचा प्लॉट आहे असं म्हणतात, पण हाय तर कुठला?
हा हा राजन शाईनचा
काय वाटतं ह्याच्या पाठीमागं काय सायन्स काय, कशामुळे असा आपल्याला क्वालिटी मिळाला?
ही क्वालिटी म्हणजे सर आपण वेळेला ह्याला SCT वैदिक बेसल डोस दिलं आणि योग्य त्या वेळेला.
SCT वैदिकचं बेसल डोस. हम्म
आता केळीची रोपं ज्यावेळेस लहान होती त्यावेळेस आपण समजा आता ही केळीचं रोप आपलं असतं अडीच दोन अडीच महिन्याचं येतं, त्यावेळेस केळीच्या रोपाला आपण काय केलं तर पंगा भरणी केली.
हम्म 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 हम्म
पंगा भरणी करताना पंगा भरणी म्हणजे काय, ह्या पंग केळीच्या रोपामध्ये जी पंगा येतो असं पान येतं, त्या पानामध्ये दोनशे मिली औषध वाटायचं.
हम्म
मग त्या औषधामध्ये आपण क्रॉप चार्जर, fruit charger, एनर्जी बुस्टर आणि वॉटर चार्जर वापरलं होतं.
हम्म हम्म म्हणजे ह्याचं तुम्ही काय केलं, त्याला पोंगा भरली.
पोंगा भरणी केली म्हणजे
ओके. म्हणजे ज्या लोकांचा पोंगा गुंततो किंवा त्यातनं पोंगाच बाहेर पडत नाही त्या शेतकऱ्यांनी हे गोष्ट केली पाहिजे.
हा बाहेर पडत नाही. ही गोष्ट केली की पोंगा त्याचा सरळ चालला.
आणि ती केल्यानंतर तुम्हाला काय चमत्कार दिसला?
ते केल्यानंतर असं दोन पानातलं अंतर वाढतं.
हा.
केळीत मध्ये दोन पानात जर अंतर वाढलं तर परत फण्यामध्ये अंतर वाढतं. आता आपल्या प्लॉटमध्ये जसं दोन पानामध्ये अंतर चांगलं एका वितेपेक्षा जास्त अंतर आहे.
बघा, ही जर बघितलं तर पानातलं जर अंतर वाढवायचं असेल तर आपल्याला पोंगा भरणीला ही जी ट्रीटमेंट दिलेली आहे ही करणं खूप गरजेचं आहे.
पोंगा भरणीवर हा करणं गरजेचं आहे.
तर तुमचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझे नाव अमोल विष्णू कोळवले, मुक्काम पोस्ट शेवते, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हम्म.
मोबाईल नंबर शहाऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठेचाळीस चाळीस सत्तावीस.
ओके. आणि तुम्ही SCT वैदिकचं मार्गदर्शन पण करता.
हो, मार्गदर्शन पण करतो SCT वैदिकचं.
तुमच्या शॉपचं नाव, पत्ता?
माझ्या शॉपचं नाव आहे माऊली ॲग्रो एजन्सी, शेवते, तालुका पंढरपूर.
तुम्ही ह्या सर्व परिसरात इकडच्या शेतकऱ्यांना प्लॉटवर जाऊन मोफत मार्गदर्शन करता.
हो, मोफत मार्गदर्शन करतोय.
ओके.
आता सध्याला वीस प्लॉटवर आहे आपलं केळीचं मार्गदर्शन.
ओके.
आपल्या प्लॉट सारखं असं बड एकशे एक बरकड प्लॉट आहे सर.
म्हणजे तुम्ही SCT वैदिकचं मार्गदर्शन करणारे असे जे वीस प्लॉट आहेत, हा प्लॉट शेतकरी मित्रांनो एक दहा ते पंधरा दिवसात हार्वेस्टिंग होणार आहे.
वीस हार्वेस्टिंग होतंय.
तर ज्यांना काही बघायचं असेल तर त्यांनी त्यांच्या मोबाईलवर कॉल करा आणि त्यांचा प्लॉट पहा. त्यांनी ज्यांना ज्यांना मार्गदर्शन करतात त्यांचाही प्लॉट बघू शकता. ओके, धन्यवाद.